तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Purva Mimansa Darshan आणि Uttar Mimansa Darshan. Purva Mimansa दर्शनमध्ये असं सांगितलेले आहे, शास्त्राच्या बाबतीत वेदवचनांचा परामर्श घेऊन त्यांचा सम समन्वय करणे. आता परा जे आपण बघणार आहोत Purva Mimansa Darshan, त्यांचे दर्शनकार आहेत Jaimini. त्यांचा काल होता इसवी सन एक पहिले शतक. त्यानंतर त्यांनी सूत्र सांगितलेले आहे Purva Mimansa सूत्रे, ज्याच्यात एकूण बारा अध्याय आहेत आणि दोन हजार सातशे पंचेचाळीस सूत्रे आहेत. इसवी सन पाचव्या शतकमध्ये शबरस्वामीने जैमिनीच्या या मीमांसावर भाष्य केले. वेदा Purva Mimansa Darshan असं आहे जे वेदांना मानते, ईश्वर मानत नाही. त्यांनी सृष्टी उत्पत्ती त्यांनी सृष्टी उत्पत्ती सांगितलेली नाही व त्यांनी सृष्टी उत्पत्ती ही मानलेलीच नाही आहे आणि त्यांनी अकरा पदार्थ मानलेले आहेत. आता त्यांनी वाद सांगितलेला आहे, ज्या वादाचे नाव आहे कर्मविपाकवाद. कर्मविपाकवादमध्ये म्हणतात, विश्वाच्या निर्मितीसाठी ईश्वराची गरज नाही, त्याची निर्मिती ही कर्मानं होते. सुखकर फळ मिळते तर वाईट कर्माचे वाईट फळ, अशा मताला कर्मविपाकवाद म्हणतात. त्यांनी ईश्वर हे पद मानलेलेच नाही आहे, तत्व मानलेले नाही. म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की विश्वाच्या निर्मितीसाठी ईश्वरची गरज नाही आहे, त्यासाठी कर्मा जे निर्मिती होती ते कर्मानेच होते. जर तुम्ही सुखकर फळ केले म्हणजे तुम्ही सुखकर का कर्म केले तर तुम्हाला सुख फळ मिळते, किंवा तुम्ही वाईट कर्म केले तुम्हाला त्याचे वाईट फळ मिळतील. अशा प्रकारे त्यांनी कर्मविपाकवाद हा मांडलेला आहे. याच्यात त्यांनी पाच प्रमाण मांडलेले आहेत. आता आयुर्वेदात मीमां पूर्वमीमांसाचं आयुर्वेदात महत्त्व, ते म्हटले याचं पूर्ण जे पण आहे वेदांवर आधारित आहे, कारण की ते ईश्वर मानत नाही, जे वेदामध्ये लिहिलेले आहे तेच ते मानतात. आणि त्यांनी खाली सांगितलेले पाच प्रमाण मांडले, पण चार म्हणजे त्यांनी मांडलेले होते पाच प्रमाण, पण ते फक्त मान्यतात आले चार प्रमाण. अशा प्रकारे त्यांनी Purva Mimansa हा सांगितलेला आहे, जो की ईश्वर ईश्वर ह्या तत्वाला मानत नाही. पण आता आपण जो बघणार आहोत Uttar Mimansa Darshan, त्यात वे याला वेदांत दर्शनही म्हणतात, म्हणजेच वेदांच्या शेवटी निर्माण झालेला. आणि हा जो Uttar Mimansa Darshan आहे यात त्यांनी ईश्वर तत्व मानलेलं आहे. आता Uttar Mimansa याला प्रस प्रस्थानत्रयी पण म्हणतात का, कारण की याच्यात तीन गोष्टींचा तीन गोष्टी उपलब्ध आहेत, जसं की उपनिषद, ब्रह्मसूत्रे आणि भगवद्गीता. ह्या तिन्हीला मिळून वेदांत दर्शन हे जे निर्माण झाले त्यालाच Uttar Mimansa म्हणते आणि त्यालाच प्रस प्रस्थानत्रयी असे देखील बोलतात. आता जो Uttar Mimansa आहे त्याचं तत्त्वज्ञान नेमकं काय होतं, त्यांचं म्हणणं असं होतं की ब्रह्म हे एकच सत्य आहे, बाकी सर्व मिथ्या आहे, तो केवळ आभास आहे. म्हणून त्यांनी सृष्टी उत्पत्ती मानत नाही. आता विवर्त आणि जसं पूर्वमीमांसांनी कर्मविपाकवाद मांडला तसाच उत्तरमीमांसांनी विवर्तवाद मांडला.
विवर्तवादमध्ये ते म्हणतात, विवर्त म्हणजे विपर्य, एखाद्या वस्तूचे ती आहे तसे ज्ञान न होता त्याच्या विषयाची वेगळी ज्ञान होणे. उदाहरण जसं सूर्यप्रकाशात आपण शिंपले दिसतात आपल्याला, पण ते चकाकते. जेव्हा आपण ते दुरून बघतो, कोणतीही चकाकणारी गोष्टी आपल्याला काय वाटतं की ती चांदीची असेल, म्हणजे चांदी नाणे असे जेव्हा आपण दुरून बघतो, पण जेव्हा आपण त्या गोष्टीच्या जवळ जातो, ते जवळ जाऊन त्याचे निरीक्षण करतो, तेव्हा आपल्याला कळते की ते शिंपलं आहे. म्हणजे की जी चकाकणारी गोष्ट असते ती हरवेळेस चांदीच नसते. त्याच्या म्हणजे त्यासाठी त्यांनी विवर्तवाद मांडला. त्याच्यात ते काय म्हणतात की एखाद्या वस्तूचे ती आहे तसे ज्ञान न होता त्याच्याविषयी वेगळे ज्ञान होणे, अशा प्रकारे त्यांनी विवर्तवाद मांडलेला आहे. त्यांनी सृष्टी विकास देखील सांगितलेला आहे. सृष्टी विकास कसा सांगितलेला आहे? त्यांनी सांगितलेलं आहे ब्रह्मतत्व. ब्रह्मतत्व तीन गोष्टींमध्ये विभागलेले आहे, सत्व, रज, तम. सत्वमध्ये अजून दोन विभाग केलेले आहे, शुद्ध, अशुद्ध. शुद्धमध्ये माया प्लस चेतना, त्याला वैशिष्ट्य त्यांनी ईश्वर असे म्हटलेले आहे. आणि अशुद्धमध्ये जीव, चैतन्य याचे जेव्हा आवरण होतात, आवरण झाल्यात अविद्या देखील अविद्या होते. त्यानंतर तम, तममध्ये त्यांनी पंचमहाभूत सांगितलेले. पंचमहाभूत कोणते? आकाश, वायू, तेज, जल, पृथ्वी. अशा प्रकारे त्यांनी उत्तर मीमांसा आणि पूर्वमीमांसा मांडलेले आहे, जे की आस्तिक दर्शनमधले आहे. आणि त्याच्यात फक्त एक पॉईंट असाच येतो की आस्तिक दर्शनमध्ये कसं आहे, आस्तिक दर्शनमध्ये असे दर्शन असे दर्शन आहे जे की ज्याच्यात ईश्वर हा तत्व मानलेला आहे आणि नास्तिकमध्ये ईश्वर हा तत्व मानलेला नाही. फक्त पूर्वमीमांसाच दर्शन असं आहे ज्याच्यात ईश्वर मानलेला नाही, जो की आस्तिक दर्शनमध्ये येतो. त्यानंतर आपण पुढच्या लेक्चरमध्ये चार्वाक दर्शन बघू, बौद्ध दर्शन बघू आणि जैन दर्शन बघू, जे की नास्तिक दर्शनमध्ये येतात. फक्त जो एक एक्सेप्शनल केस कोणता आहे, जो आहे पूर्वमीमांसा दर्शन, जो की आस्तिक दर्शनमध्ये येतो. तर अशा प्रकारे एकदम शॉर्टमध्ये पूर्वमीमांसा दर्शन आणि उत्तर मीमांसा दर्शन सांगितलेले आहे. याच्यावर जास्तीत जास्त एस क्यूच विचारला जातो, एल क्यू विचारला जात नाही, कारण की याच्यात खूप छोटी गोष्टी आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यावर एम सी क्यू विचारण्यासाठी खूप सारे पॉईंट्स आहे, जसे की दर्शनकार, काल, सूत्रे, त्याच्यात अध्याय किती, सूत्रे किती, त्यानंतर जैमिनीच्या ह्या मीमांसा आहे जो की पूर्वमीमांसा, त्याच्यावर कोणी भाष्य केले, कितव्या शतकात केले किंवा त्यांनी किती पदार्थ मानले, आणि याच्यानंतर प्रस्थानत्रयी म्हणजे काय, अशा प्रकारे एम सी क्यू याच्यातून खूप विचारले जातात. पण हा प्रश्न एस सी क्यूसाठीच येतो, याच्यावर एस एल क्यू कधीही विचारला जाणार नाही. तर अशा प्रकारे आज आपण पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा दर्शन बघितलेले आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला दुसरे कोणते व्हिडिओज पाहिजे असेल, जसे मी पहिले रचना शरीरचे टाकले होते, त्यानंतर थोडंसं म्हटलं पदार्थ टाका, तर तुम्ही पदार्थचे पण काही व्हिडिओज टाकले, तसे मी सगळं कंटिन्यू करणार आहे, पण थोडं थोडं सगळं टाकलेलं आहे. जर तुम्हाला अजून दुसऱ्या कोणत्या सब्जेक्टबद्दल पाहिजे असेल एकदम सुरुवातीपासून, तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की ते सुरुवात करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.